जरांगेंवर आरोप करणं थांबवा, यापुढे विजयाचा गुलाल उधळू देणार नाही, मराठा आंदोलकाने भुजबळांना सुनावले. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना आव्हान देणाऱ्या मंत्री छगन भुजबळ यांना व त्यांचे पुतणे समीर भुजबळ यांना यापूर्वी मतदारांनी पराभूत केलेले आहे. हे विसरू नये, नेहमी मराठा समाजाचा द्वेष करणाऱ्या भुजबळांना यंदा येवल्यातून पराभूत केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असे आव्हान मराठा क्रांती मोर्चा समन्वयक करण गायकर यांनी दिले आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत मनोज जरांगे पाटील यांना आव्हान करण्याची भाषा वापरली होती. मनोज जरांगे पाटलांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी 288 मतदारसंघात उमेदवार उभे करून दाखवावेत आणि माझ्या विरोधात निवडणूक लढवावी, असे ओपन चॅलेंज भुजबळांनी दिले होते.
येवला मतदारसंघात कुणीही लढावे, मी त्याच्या विरोधात 1 लाख मतांनी निवडून येईल, असा विश्वास भुजबळांनी व्यक्त केला.
यावरून करण गायकर म्हणाले की, छगन भुजबळांना व त्यांच्या पुतण्याला नाशिक जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांनी लोकसभेच्या मागील निवडणुकीमध्ये पराभव बघायला लावलेला आहे.
आता जरांगे मुस्लिमांनाही आरक्षण मागत आहेत, परंतु मुस्लिम समाजाला 25 वर्षांपूर्वी आरक्षण दिले आहे.
यावेळी गुडघ्याला बाशिंग बांधून नाशिक लोकसभेची तयारी केलेल्या भुजबळांना साधी उमेदवारीही दिली नाही हे भुजबळांनी विसरू नये.
इकडे माळी समाज तिकडे बागवान, इकडे खाटीक तिकडे कुरेशी, इकडे कासार तिकडे मण्यार असे मुस्लिम समाजाला आरक्षण दिले आहे. पण माहिती नसलेल्या गोष्टी अर्धवट माहिती असणारे लोक बोलतात, असा टोला भुजबळांनी जरांगेंना लगावला.
छगन भुजबळ हे सातत्याने मराठा समाजाचा द्वेष करत आलेले आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून त्यांनी अनेक वेळा प्रयत्न केलेले आहेत. भुजबळ यांना पराभूत करण्यासाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची गरज पडणार नाही. तुम्हाला येवला लासलगाव मतदारसंघातील एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मराठा समाजाचा कोणीही व्यक्ती या निवडणुकीत तुमचा पराभव करेल, कारण आता मराठा समाजासह सर्व जाती धर्मातील लोकांना तुमचा जातीयवाद लक्षात आला आहे. त्यामुळे तुम्ही असली विधान करून स्वतःचे हसू करून घेऊ नये, असे त्यांनी म्हटले आहे. पराभव दिसू लागल्याने वैफल्यग्रस्त वक्तव्य. करण गायकर पुढे म्हणाले की, भुजबळांना आता पराभव स्पष्ट दिसू लागल्याने काही दिवसांपूर्वी नांदूर मध्यमेश्वर या ग्रामपंचायतीच्या उद्घाटन सोहळ्याला छगन भुजबळांना निमंत्रण दिलं नाही म्हणून त्यांनी थेट सरपंचाच्या विरोधात विधानसभा अध्यक्षांकडे तक्रार केली.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
यातूनच छगन भुजबळ यांना त्यांचा पराभव दिसून येत असल्यामुळे ते असे वैफल्यग्रस्त वक्तव्य करताना दिसून येत आहे. यापुढे विजयाचा गुलाल उधळू देणार नाही. मराठा समाजाला 100% आरक्षण मिळणार आहे. त्यामुळे आपले राजकीय अस्तित्व संपेल या भीतीने ते सातत्याने मराठा आरक्षणाच्या विरोधात कुरघोड्या करण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहे. परंतु यात त्यांना यश येत नसल्याने ते थेट मनोज जरांगे पाटलांवर खोटे नाटे आरोप लावून स्वतःची उंची वाढविण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहे. मराठा समाज त्यांना यात कधीच यश येऊ देणार नाही. यापुढे मराठा समाज किंवा इतर समाजाच्या विरोधात जातीयवाद करून राजकीय पोळी भाजण्याचे कृत्य भुजबळांनी थांबवावे, अन्यथा परत विजयाचा गुलाल लागू देणार नाही, करण गायकर यांनी दिला आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.